नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय रेवाच्या रूममध्ये येतो आणि रेवाला म्हणतो की रेवा, तुझ्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे आणि ते सुद्धा खूपच मस्त. रेवा तर खूपच खुश होते आणि अक्षय असे काय आहे रे सरप्राईज असे विचारते. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं सरप्राईज तर तुला मिळणार, परंतु त्या अगोदर तू डोळे झाकून घे. म्हणून अक्षय आपल्या खिशातून रुमाल काढतो आणि रुमाल तो रेवाच्या डोळ्यावर बांधतो आणि रेवाला म्हणतो की बेडवर बस, मी तुझं सरप्राईज घेऊन येतो. तेव्हा रे रेवा ही खुश होऊन बेडवर बसते आणि अक्षय काय आहे असे विचारतच असते. तेवढ्यात अक्षय मोठ्याने रमाला खाकरत असा आवाज देत असतो. तेव्हा रेवा विचारते की अरे अक्षय असा का करतो, असा आवाज का काढतो? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं माझा जरा थोडासा घसा बसलेला आहे आणि तो रमाला खुणावून आतमध्ये यायला सांगत असतो. तेवढ्यात रमा हळूच येते आणि चोर पा पावलांनी ते फोटो फ्रेमचं जे बॉक्स आहे ते अलगद असं बेडवर आणून ठेवते. तेव्हा रमा परत बाहेर निघून जाते. तेव्हा अक्षय त्या बॉक्समधून एक छान लहान मुलाची फोटो फ्रेम पोस्टर काढतो आणि रेवाला डोळे उघडण्यासाठी सांगतो. तेव्हा मात्र रेवा डोळे उघडते आणि अक्षय हे काय आहे असे विचारून ते पोस्टर ती बाहेर काढते. तर त्यामध्ये लहान असे मुलांचे खूप काही फोटो असतात. तर रेवा मनात म्हणत असते की आता हे फोटो म्हणजे पोस्टर बघून मला माझी सकाळ आणि संध्याकाळ होणार आहे का? आणि अक्षयला म्हणते की खरंच वाव, खूपच छान आहे. अक्षय म्हणतो की पाच पाच मुलांचे फोटो हे तुझ्यासमोर असायला हवेत आणि दिवसभर फक्त बाळाचाच विचार तुझ्या डोक्यामध्ये यायला हवा, त्यामुळे येणारे बाळ हे सदृढ होईल. तर अजूनसुद्धा सरप्राईज आहे ते बघून घे. तर रेवा खुश होऊन त्या बॉक्समधील प्रत्येक सरप्राईज उचकू लागते आणि अक्षयसमोर ते सरप्राईज बघून खुश होण्याचे नाटक ती करू लागते. अक्षयला मात्र सर्व काही ओळखत असते. त्यानंतर इकडे शशिकांत सीमाला म्हणत असतो की सीमा, तुला कुठेही जायचे असेल तर तू जाऊ शकते आणि मला तर आता तुला डिव्होर्स द्यायचाच. तेव्हा सीमा म्हणते की नाही, हे घर सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही. आणि शशिकांत पुढे ती हात जोडून म्हणते की मी माझ्या कुटुंबापासून आणि माझ्या या माणसापासून दूर नाही राहू शकत. आणि ती त्यावेळी रडतसुद्धा असते. तर शशिकांत म्हणतो की तुझ्याविषयी अजिबात माझ्या मनात दयासुद्धा येत नाही, थोडासासुद्धा दयेचा अंश माझ्या मनात नाही. तुला माझा खूप राग येत असेल, परंतु तुला जर माझ्यापासून डिव्होर्स नको असेल तर त्यासाठी माझी एक अट आहे. तू घरातील प्रत्येकाबरोबर बोलू शकते, परंतु त्या रमाबरोबर जर तू बोलताना दिसली तर तू संपली, रमाबरोबर बोलायचे नाही आणि जर तू माझे ऐकले नाही तर तू संपली, कारण मी तुला डिव्होर्स देणारच आणि तुला या घरातून कसे बाहेर काढतो आणि कधी असे झाले मला की दुसरी बायको या घरामध्ये घेऊन येतो. सीमा मात्र खूप घाबरलेली असते. त्यानंतर इकडे अक्षयने रेवाला एक मस्त असा ढगळा आणि पंजाबी ड्रेस असा आणलेला असतो आणि रेवा तो घालून बाहेर येते आणि त्या कपड्यामध्ये तिला खूप असे कम्फर्टेबल वाटत असते. तेव्हा अक्षय म्हणत असतो की अगं खरंच एकदम अशी मस्त साईज तुला बसली आणि या कपड्यात तर खरंच तू खूप सुंदर दिसते. प्रेग्नन्सीच्या काळामध्ये बायका असे ड्रेस घालत असतात. रेवा म्हणते की ठीक आहे, तुम्हाला गिफ्ट दिले तर मी फक्त घरामध्येच हे ड्रेस घालत जाईल. अक्षय म्हणतो की नाही नाही, घरामध्ये नाही, बाहेर ऑफिसमध्ये, नातेवाईकांकडे आणि कुठेही बाहेर जाताना हाच ड्रेस घालायचा, हे असलेच कपडे. जसजसं तुझं पोट हे वाढत जाईल तसतसे मी तुला आणखीन ढगळे कपडे आणून देणे देत जाईल, त्यामुळे तू तसेच कपडे घालायचे. आणि मुद्दाम अक्षय आपल्या मोबाईलमध्ये तिचा त्या ड्रेसवर फोटोसुद्धा काढून घेतो आणि आता बाकीचे जे काही गिफ्ट आहे ते सुद्धा बघून घे असे बोलून ही बाळाची फ्रेमसुद्धा अशी डोळ्यासमोर दिसत राहिली पाहिजे असे काहीतरी लाव आणि छान अशा शब्दात बाय करून तो तिथून निघून जातो. रेवा मात्र ते गिफ्ट बघून खूपच नाराज होते आणि इकडे तिकडे ते गिफ्ट फेकून देऊन असे कपडे मी रोज घालायचे, अक्षय माझ्याकडे डोकून सुद्धा बघणार नाही आणि त्या रमाने जर कालचा तो तसा ड्रेस जर घातला तर अक्षय तिच्याकडेच आणखीन अट्रॅक्ट होईल म्हणून खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर इकडे अक्षय तो मोबाईलमधील फोटो रमाला दाखवत असतो. रमाला खूप हसू येत असते आणि त्या रेवाचं नाटक तिच्याच अंगाशी आले असे बोलते. तर अक्षय म्हणतो की अंगाशी नाही, आता पोटाशी कसे येते आणि तुझ्या कर्माचे भोग तू भोगतच राहा असे खुशून तो सुद्धा बोलतो. रमा अक्षयला म्हणते की अगोदर तिला जरासे मोकळे ढगळे कपडे घालण्यासाठी दिले तर ती असे म्हणायची की खरंच मला या कपड्यामध्ये गुदमरल्यासारखे होते. तेव्हा अक्षय म्हणतो की मोकळ्या ढाकळ्या कपड्यामध्ये तिला गुदमरते, मग अशा टाईट फाईट कपड्यामध्ये तिला मोकळा श्वास घेता येतो का आणि कसे जमते तिला? तेव्हा रमा म्हणते की हो, तिचं तर जाऊन द्या, पण मला तर असे मोकळे ढाकळेच कपडे मस्त असे आवडतात. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की तू जेव्हा प्रेग्नेंट राहशील ना तेव्हा तू सुद्धा असेच मोकळे ढाकळे कपडे घालायचे. तेव्हा रमा खूपच लाजते. तर अक्षय रमाच्या अगदी जवळ म्हणजे तिच्या मिठीत येतो आणि रमाला म्हणतो की मी तर त्या खरंच क्षणाची वाट बघतो, पण आपल्या घरात नाही, कुठेतरी मस्त असे एका ठिकाणी. आणि रमा तू काय लाजते का काय? रमा तर खूपच लाजत असते. अक्षय प्रेमाने रमाला म्हणतो की आज ना उद्या तू माझ्या बाळाची आई तर होणारच आहे. आणि एकमेकांकडे बघत ते रोमांटिक होऊन खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. तर रमा खूपच अशी खुश असते आणि अक्षयसुद्धा. त्यानंतर इकडे अभि आणि पार्वती आजी एका रूममध्ये असतात. तर पार्वती आजी अभिला म्हणते की त्या रमाबरोबर छान असे वागण्याचे नाटक अक्षयसमोर मुद्दाम करावे लागते.
तिच्या घरचे माणसे आपल्याशी कसे वागतात. परंतु अक्षयचं काही झाले तरी रमाची बाजू घ्यायची हे ठरलेलेच असते. तेव्हा अभि म्हणतो की तुला जे डायमंडचे कानातले दिले ते तर खूपच छान आहे आणि माझा शर्टसुद्धा खूपच छान, पण रमा एरवी जी बेजबाबदार वागते त्यामुळे आपल्याला तिची प्रत्येक गोष्ट ही किती छान असली तरी खटकल्यासारखे होतेच का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की हे बघ, बक्षिसाचे दीड लाख रुपये तिने घेतले आणि आपल्या तोंडावर अशा छोट्याशा किमतीच्या वस्तू तिने फेकून दिल्या, मग बाकीच्या पैशांचं काय? ते पैसे कुठे गेले असतील? आणि स्वाभिमानसुद्धा नाही. तिच्याच नवऱ्याची बाळ रेवाच्या पोटामध्ये वाढते तरीसुद्धा तिला याच घरामध्ये हक्काने राहायचे आणि कशासाठी राहते? फक्त पैशासाठीच ना. मग आपण तिला काही म्हणत नाही, पण ज्या घरातील माणसं ही सुनांना छळतात ना, ती का छळतात हे सुद्धा कळतात आणि ते त्यांचं बरोबरच असते. त्यानंतर इकडे अक्षय रमाला सांगत असतो की उद्या रेवा ते कपडे घालून आल्यानंतर कसे वागायचे हे तुझ्या लक्षात आले ना? तर रमा म्हणते की हो ते तर आले, परंतु तिने जर मला सांगितलेच नाही की ते कपडे तुम्ही तिला दिले म्हणून. अक्षय म्हणतो की ती असं काहीच नाही, ती तर मुद्दाम असे तुझ्या तोंडावर म्हणणार की अक्षयने दिले, अक्षयने दिले. तर रमाला हसू येते आणि रमा म्हणते की या सर्व नाटकामुळे काय होते ते माहिती आहे का? तुम्ही सर्वांना बिचारे वाटतात आणि मी सर्वांना भांडखोर. अक्षय म्हणतो की मग तू आहेच भांडखोर आणि मला तर तशीच खूप आवडते, म्हणून त्या दोघांमध्ये थोडीशी चेष्टा मस्करीसुद्धा चालू असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रमा ही तिला जे बक्षिसाचे दीड लाख रुपये भेटलेले असतात तर ते तिच्या हातामध्ये असते आणि ती सीमा आणि अक्षयला सांगत असते की हे बक्षीस फक्त मला माझ्या एकटीच्या मेहनतीने नाही मिळाले आणि जेव्हा आम्ही आमच्या वाडीत राहत होतो तेव्हा लहानपणी बक्षीस म्हणून आम्हाला पंधरा वीस रुपयाची ती कंपासपेटी भेटायची, नाहीतर ते केचपेनचं पॉकेट आहे ना ते मिळायचे, पण येथे येथे तर एक लाख रुपये आणि हे पैसे माझ्या कष्टाचे सुद्धा नाही. परंतु मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची, हे पैसे मी माझ्या आईला देऊ शकते का? तिला ट्रीटमेंटसाठी लागतील, मग तिला हे पैसे मी देऊ का? असे ती विचारत असताना शशिकांत तेथे समोरून बसतो. तर सीमा खूपच घाबरते आणि सीमा मुद्दाम रमाला म्हणते की मला का विचारते, तुला जे करायचे ते तू करू शकते, आणि असे बोलून ती आतमध्ये निघून जाते. तर रमा अक्षयला विचारते की आईला काय झाले? अक्षय म्हणतो की तेच ना, ती अशी का घरा आतमध्ये निघून गेली असेल? तेव्हा शशिकांत मुद्दाम रमाला म्हणतो की कुणाला तरी जग जिंकल्याचा आनंद झालेला दिसतोय. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की हो, तू जग जिंकलेलं आहे, हे पैसे तू तुझ्या आईला देऊ शकते, इतकीच नाही तर लागणार असले तर ते आणखीन सुद्धा घे. तेव्हा रमा म्हणते की अहो पण, तर अक्षय म्हणतो की रमा तुझ्या आईची ट्रीटमेंट जास्त महत्त्वाची आहे, तुझ्या मनातील हा गिल्टी भाव नाही.
आणि रमा, तू कुठे सट्ट्या लावून पैसा जिंकलेला नाही, तू स्पर्धा होती, त्या स्पर्धेमध्ये तू जिंकलेली आहे म्हणून हे पैसे तुझेच आहे, तू देऊ शकते. तर अक्षय मुद्दाम शशिकांतला टोचून हे सर्व बोललेला असतो. तर शशिकांत म्हणतो की तू मला बोलला की काय? तेव्हा अक्षय म्हणतो की मी तर इकडे मान वळून इकडे बोललोय आणि हे पैसे जर रेवाच्या हातात पडले असते तर तिने तिच्या पद्धतीने वापरले असते की ती मेकअपचं सामान घेऊ शकत होती, नाहीतर दारू वगैरे सर्व काही हे एन्जॉय करू शकत होती. तू काहीतरी सत्कर्म करते त्यामुळे तू करू शकते. तेवढ्यात पार्वती आजी हे सर्व ऐकते आणि रागाने बघू लागते. तर अक्षय लगेच पार्वती आजीला म्हणतो की आई आजी तू सांग की रमाने हे स्पै-, पैसे स्पर्धेत जिंकलेले आहे, मग हे पैसे ती तिच्या आईला ट्रीटमेंटसाठी देऊ शकते ना? तर आजी म्हणते की हो, आणि परत म्हणते की माझं म्हणणं एकदम बरोबर होते, कारण रमा हे पैसे तिच्या आईलाच देणार. तर शशिकांत म्हणतो की हो आई, तुझा डाऊट एकदम बरोबर निघाला. तेव्हा अक्षय काही न बोलता रमाला म्हणतो की ते पैसे तू देऊन टाक. त्यानंतर रमा किचनमध्ये येते तर तिथे सीमा असते. रमा म्हणते की आई, आपण आज अख्खा दिवस मंडईत जाऊ, कारण आ, खूप भाज्या असे हरभऱ्याच्या भाजीचं सुद्धा सीझन आलेले आहे, त्यामुळे आपण खूप काही भाज्यासुद्धा घेऊन येऊत. तेव्हा मात्र सीमा काही बोलत नसते. तर रमा विचारते की आई काय झाले, का बोलत नाही हो? तरीसुद्धा सीमा काही उत्तर देत नाही. रमा म्हणते की तुम्हाला माझा राग आला का, मी काही चुकले का, असे विचारू लागते. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर मी आईला ते पैसेसुद्धा देत नाही. तर सीमा लगेच म्हणते की नाही अगं, माझं काही नाही, तू ते पैसे देऊ शकते. रमा म्हणते की आई चला आपण दोघीसुद्धा मंडईत जाऊ, तुम्हाला सुद्धा खूप आवडते. तेव्हा सीमा मनात विचार करत असते की खरंच मला सुद्धा मंडईत जायला आवडते आणि रमाला सुद्धा, आमच्या दोघींच्या आवडीनिवडी खरंच किती सारख्या आहे, परंतु रमाशी न बोलणं म्हणजे मला शिक्षा झाल्यासारखे वाटते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत पार्वती आजीला विचारतो की आई तू माझ्या बाजूने असशील का? तर पार्वती आजी म्हणते की शशिकांत मी कायम तुझ्यासोबतच असेल. मग आपल्याला एक रमाविरोधी प्लॅन करायचा म्हणजे रमाला ठार मारण्याचा. तेव्हा मात्र पार्वती आजी किचनमध्ये येते आणि रमाच्या हातामध्ये पोळे लाटत्यावेळी ते लाटणं असतं आणि ती पार्वती आजीचा हात धरून पार्वती आजीला म्हणत असते की लाटणाऱ्या बाईच्या हातामध्ये लाटणं असते आणि त्याने डोकेसुद्धा फुटू शकते. तर पार्वती आजी लगेच आपला हात मागे घेते. रमा म्हणते की तुम्ही मात्र टेन्शन घेऊ नका, लवकरच मी आणि हे तुम्हाला आमची गोड आनंदाची बातमी देऊ. तर पार्वती आजी लगेच रमाचा हात धरते आणि तो हात त्या तव्यावर धरते. तर रमा आपला हात मागे घेण्याचा प्रयत्न करत असते, मात्र पार्वती आजी तिला म्हणते की तुला माहिती नाही की मी काय करू शकते. आणि लगेच रमाला आता तो हात रमा कसा बाजूला घेणार आणि पार्वती आजीला कसा धडा शिकवणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.